दिव्या बेटा, मग तुझं झालं का उरकलं सगळं?
हो पप्पा. हा, मी तर रेडीच आहे.
आपल्याला जायचं आहे गावी ते मुलगा पाहायला.
हो ना, ठीक आहे.
हा हो चालतंय.
तुमचं आवरलंय का?
हो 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 आवडतोय. हॅलो. हो हो आमचं आता उरकलं इथलं, आम्ही निघालो होता. हो पाच ते दहा मिनिटात निघतोय. हो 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 काही अडचण नाही. हो ओके बाय.
पप्पा, द्या ना गाडीची चावी, मी चालवते गाडी.
गाडी नको, गाडी नको तुला, ते खूप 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 खराब रस्ते आहे तिथं, चालू चालता येणार नाही गाडी.
हा. हम्म, ठीक आहे, चला मग.
हो मी चालवतो ना.
हा ठीक आहे, चला.
हो तू फक्त माग माग बैस.
हो, करा चालू.
हो हा मी वळून घेतो, घाई करू नकोस. गावाकडे खराब रस्ते असतात सगळे, आपण दोघं पण पडतो.
हो, खूप जड आहे का गाडी?
हो हो
हा मग मी
नको नको माग नको, बस बस
इकडून कसं नेता तुम्ही?
मी नेतो बरोबर.
ठीक आहे, चला.
तू काही काळजी करू नको, शांतपणे बस बैस फक्त. बेटा खा खाली उतर, माझ्या लक्षात नव्हतं आपल्या इकडे जायचंय.
काय झालं? काय पप्पा तुम्ही पण, काय तुमचं लक्ष दिसत नाही.
हा उतर उतर. हो
वळवा पटकन,
बैस बरं आता.
पाडू घे नका बाबा,
नाही नाही
नाही तर लग्न व्हायचं पहिलेच जाल.
नाही घाबरू नकोस.
हा, चला. काय झालं?
हा फोन लावायचा पाहुण्यांना.
हा, लावा लावा.
उतर थोडं उतर, घाई करू नकोस. हो
मी कशाला घाई करते.
हॅलो.
Incoming voice call from Amol Garje.
Hello hello, हा मी तुम्हालाच फोन करणार होतो. हा बोला ना, कुठे यायचं आहे? मळ्यात? घरी नाही? बर बर, येतो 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 येतोय. हो हो, मळ्यात थांब. हो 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 हो, चालतंय, ठेवू का? हो हो, आताच मी कॉल करणार होतो पण तेवढ्यात तुमचाच कॉल आला बघा. हो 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 हो, डोंट वरी.
काय म्हणताय?
ते बोलतायत ते मळ्यात बघायला मुलगा आणि मळ्यात मळ्यात काम करतोय म्हणते.
चला बघूया कसं आहे तर. मळ्यात का?
हो, आपण मळ्यात जाऊ आणि बघू काय ते, आपण बघायला काय हरकत आहे.
चला बघून तर येऊ. हा चालतं ना. हा चला चला.
हो ओके.
बसू का?
हो बैस, हळूच बस, हे गावाकडचे रस्ते खूप खराब असतात.
हो गावा.
हो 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 हो, काय नाही, उतर.
काय झालं पप्पा, आलोय का?
हो, आपल्या इथंच जायचंय मळ्यात. हळू उतर, हळू उतर.
घराला तर लॉक दिसतंय हो.
हो, हळू उतरली का?
हो हो,
हो,
जायचं का?
हा इकडे कुठेतरी मळा आहे, बघू चला.
हा चला चला, नाही तर करा एकदा फोन, काय म्हणतात.
हो हो हो,
थोडं पूर्ण काय शेत शेतच आहे हो.
चल.
काय सगळं इकडे तर पूर्ण रान रानच दिसत आहे, तर रानात कशी राहील मी?
हा, रानात काय, रानात काय अडचण, तिथे काय ते घरात काम करतात गावात, रानात काम करायला येत तरी ते त्यांच्याकडे मजूर असते म्हणून.
हा
हो हो हो, मजूर असतंय घरगुती सगळं काम करायचं नाही काय नाही, मगच घरी जायचं बांगडे.
चला बघून तर येऊ, पैसेवाला असला तर करायला काय झालं.
नमस्कार नमस्कार नमस्कार,
नमस्कार राम.
राम राम, नमस्कार. काय काम चाललंय वाटतं शेतीचं
हा हे दंड काढायचे रताळा लावायचे तिकडे.
इकडं?
हा
हा, त्या खांबाच्या पलीकडे लावायचे का?
हा
हो, तिकडे ऊस दिसतोय.
हा उशीर तिकडे खाल्ल्या वाटणी
हो, किती ऊस आहे इकडे साधारण सगळं?
चार पाच एकर आहे.
चार पाच एकर आहे का? आणि तीस एकर तिकडे ऊस तिकडे दुसरीकडे कुठे, तिकडे कुठे ते रान
ते दुसऱ्या मळ्यात आहे.
दुसऱ्या मळ्यात आहे का?
हा हम्म.
हो, तो मळाच वेगळा आहे. हो हो हो.
हा त्या का तो मुलगा?
हा, शेतीमध्ये काम करतोय. पाटील घराणा आहे जुना, पण शेतीमध्ये मुलगा काम करतोय.
आपण पुड्या खातो काय का तो?
नाही नाही, पुढ्या फिड्या नाही, पुढ्या फिड्या खाणारे नाही.
नाही का?
पुढ्या फिड्या खाणारा मुलगा असा शेतीत काम करीत नसतो. तो गावात बोंब मारी फिरला असतो आता.
हा ना, नाही ते तोंडातून काहीतरी थुकले म्हणून म्हणत होते.
नाही नाही नाही, आता गावात मोकारसारखा फिरला असतो तो जर पुड्या खाणार असतो तो.
त्यांनी आता तुम्हाला घरी नेलं असतं,
हो हो हो.
हा,
पण त्याला आई नाही आहे.
अच्छा.
स्वयंपाक पाणी तेच करतो, मला तेच करून घालतो.
हम्म हम्म हम्म.
मी आता गावातून आलो फिरून, ते मनाने सर काम करतो. बरं चला, मी तुम्हाला बोलतच बसलोय बसलोय चाललं या.
हा, हो, बर, चला चला.
ए गणेश, याला पाणी आण बरं पाहुण्याला,
हा? चला.
बर बर.
आणि बस चालू.
यावर्षी जरा पाऊस पण कमी दिसतोय.
हा पाऊस कमीच आहे. हे रताळ लावले होते, गेले जळून बघा.
हा हा, पाणी नसल्यामुळं ऊसाला पाणी कमी पडतंय का?
हा हे बघ असं ऊसाला खाल्ल्या मळ्यात आहे बरं पाणी, पण इथं गेले जळून हे रताळ बघा.
हा, आम्हाला सध्या सिटीला सुद्धा पाण्याची टंचाई आहे खूप.
असं आहे का?
हो, पाणी पिण्याची अडचण यायला लागली आता हे, कारण पाऊसमान यावर्षी खूपच कमी असल्यामुळं.
पाऊसच नाही. एवढ्या वावरात केळी लावल्या ते गेले होते काही कडीनी, ती तेवढी तेवढी केळी राहिली फक्त.
हा, पाणी नसल्यामुळं हो, खूपच पाण्याची अडचण आहे.
हा एक केळी राहिली एवढ्या वावरात, साऱ्या कडीने साऱ्या केळी लावल्या होत्या.
नाही, पाऊसमान भरपूर असल्यावर अशी अडचण येत नाही.
पाऊसच नाही.
हम्म हम्म हम्म. आपण आमच्याकडे ॲक्च्युली सिटीमध्ये असं नसतं.
हा
आम्हाला अशी थंडी कधी कधी जाणवतच नाही.
असं आहे का?
हो, कारण हे वाहनाच्या याच्यामुळं अडचण खूपच असं दमट वातावरण असतं उष्ण.
बर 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 ठीक आहे, चांगलं चांगलं. असं आहे का?
पाणी घ्या.
घ्या पाणी.
घ्या ना पाणी तुम्ही. पाणी घ्या ना.
हो, घ्या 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 तुम्ही घ्या, मी घेते की पाणी घ्या जरा.
घ्या.
पाणी.
No, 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 no.
बरं, आता पुढचं नियोजन काय आहे आपलं?
पुढचं नियोजन आता तुमच्याकडेच.
आमच्याकडं आता आम्ही तर तुम्हाला भेटायला आलो होतोच ना.
हा कवा सुपारी फोडायची काय?
बघू आता
हम्म
पुरा नियोजन करू काहीतरी. आता आम्ही पाहायला आलो समजा, शेतीवाडी काय, जमीन बंगला काय ते, मुलगा आहे ते.
बघा चक्कर मारून बघा, कोणा चौकशी करा.
हो. हम्म.
हम्म
हो चालतंय.
आमचं खरं नाही वाटलं तर बाकीच्याला विचारा काही शेजाऱ्या पाजाऱ्याला.
नाही नाही, खरं वाटायला काय आता पाहुणे जुने पाहुण्यांनी आम्हाला सांगितल्यामुळं त्या त्या खरं वाटायला काय, तुम्ही काय दूरचे माणसं थोडीच, आपल्या जवळचेच माणसं आहेत ना.
मग खोटं असतं ते थोडं सांगितलं असतं मग.
नाही नाही, आम्हाला विश्वास आहे त्या- त्यामुळे आम्ही तुमच्याकडे आलो ना.
हा
हां.
आता तुम्हाला कसं वाटतंय बघा,
हो, आता बघू आमचा विचार विनिमय काय ते. मग आता हे मिसेस गेलं म्हणलं मग तर खूप अडचणीत असते. मग आता हे उद्या चला मुलगी अन, अ, यायची सून, हे कसं काय कसं ॲडजस्टमेंट होणार?
ते सगळं जजमेंट करून घेऊ आम्ही.
असं आहे का?
हा काय अडचण नाही येणार तुम्हाला.
मिसेस कशा गेल्या काय म्हणजे?
ते बात मनात वारली.
असं आहे का?
हम्म
तेच ना मग, कारण सून यायची आ अडी अडचणी पुढचे काही नियोजन
काय नाही, काही काही आडी अडचण येणार नाही.
नाही ना.
तिला आमच्या लेकीप्रमाणे सांभाळू आम्ही.
हो तेच ना,
हा
चालतंय मग बघू आम्ही काय ते.
बघा तिला काही कुठलीच काही अडचण येणार नाही.
हो.
ती म्हणली का मला शिकायचे, तिला शि शिकून द्या, तसे काही अडचण नाही.
हं. मुलाचं शिक्षण काय झालेलं आहे?
तिचं ग्रॅज्युएट झालं ना.
ग्रॅज्युएशन झालं.
ग्रॅज्युएशन झालेलं आहे का? ग्रॅज्युएशन करून शेती करता?
हा मग भरपूर शेती घरची वीस पंचवीस एकर, त्यामुळं काय नोकरीची काय गरज नाही.
हां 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 हां.
शेती हाच व्यवसाय. आम्ही वेगवेगळे प्रयोग करतो,
हं,
आता माणसं नाहीत ना भरपूर
वेगवेगळ्या प्रकारचं उत्पन्न काढायला पाहतो.
हं, हं.
घरात.
हो. दिव्या, तुला कसं वाटतं याबद्दल?
हं, बोलू ना आपण नंतर.
नंतर बोलायचं.
हा, म्हणजे मला तसं आवडलंच आहे.
हां हां
आणि काय झालं, ग्रॅज्युएशन झालंय ना शेवटी, आणि शेतात तर काम करायलाच पाहिजे.
हां. हं, हं,
आजकाल तर जॉब खूप लोक करतात ना, तर हा मला आवडलंय.
हं.
मला आवडेल लग्न करायला.
हा, कारण तुला विचारणं गरजेचं आहे ना, बरोबर आहे का?
हां. हां.
चालतंय, बघू आपण काय ते पाहुणे, बघू काय ते आपण नियोजन.
हां.
बरं बरं चालतंय.
हो
बघा काय अडचण यायची नाही, तुम्ही बिंदास होय म्हणता का.
हो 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 हो. तुला मुलासोबत काही बोलायचं आहे का?
अं, बोलायचं आहे पण त्यांना पण विचारून घ्या.
हो, मग तुम्ही विचारू शकते, काय अडचण नाही. हो हो, रिलॅक्स निवांत बो- जाऊन बोलू शकता तुम्ही.
ठीक आहे.
हो बोला.
गणेश
हा
हे जा,
चल
ते मुली संग बोलतो थोडं.
चल.
कुठे?
हे आपलं ऊस आहे, हे आपलं इथं समोर ऊस वगैरे सगळी शेतीची पसारा इथं.
बरं बरं चला. हम्म, हम्म, हम्म. हा ना.
हो हा, मग शेतीच करायचं तर शेत भारीच असतं.
लय भारी आहे.
हम्म. हे इकडं सगळं शेत आहे.
हा ना.
या साईडला पण आपलं ऊस आहे सगळा. हे पलीकडच्या शेतामध्ये आपल्याला कापूस वगैरे लावला होता, पण आता संपला सीन आहे त्याचा.
भारी आहे. हम्म, हम्म, हम्म. हा ना.
हम्म.
बसायचं का इथं?
हा मग काय, बसा
बसायचं कुठे बसायचं? बस इथं.
बसा की इथे.
मग काय म्हणता?
काय नाही,
मग कसं माझं पुढचं शिक्षणाचं?
शिक्षण वगैरे करू, लग्न झालंच तर आपलं शिक्षण करीत.
नाही नाही नाही, तुमचं नाही बोलते, माझं शिक्षण.
हो तुमचंच.
हा ना, माझं शिक्षण मी कंटिन्यू करेल मग.
हो हो चालतंय, मला काहीच प्रॉब्लेम नाही.
तुम्हाला काही विचारायचं आहे का मला?
हा हा म्हणजे शिक्षण वगैरे तर पूर्ण होईलच, पण आपली शेती आहे, थोडीफार मदत वगैरे झालीच पाहिजे ना.
विचारा ना. हां, मी मदत करेल ना.
हा म्हणजे कसं आपण दोघं लग्न केल्यानंतर.
तुम्ही ग्रॅज्युएशन केल्यानंतरही करतात तर मग मी पण करेल, काही हरकत नाही मला.
हो माझं ग्रॅज्युएशन. हो, कारण एका गाडीला दोन चाकं असतात, दोन चाकाशिवाय गाडी चालू शकत नाही.
हां.
तसं आपलं म्हणजे लग्न झाल्यानंतर एक गाडीच झाली तयार आहे का नाही.
नाही ते चालते ना.
हा चालतं, मला तर मंजूर आहे.
मला पण मंजूर आहे, पण एक विचारायचं होतं.
विचार.
तुमच्या इकडं असं ड्र- साडीला सोडून दुसरं तर घालता येईल ना कपडे?
साडी सोडून घालता येतं, पण तसं काय नाही, आपलं आपल्या मनावर राहिला फ्रीडम. तसं म्हणजे आपण एकमेकाला समजून घेण्यात महत्वाचं जास्त गोष्ट.
हा ना. हम्म, हम्म, हम्म. हां, मग तेच तर आहे ना.
तुम्ही मला समजून घेतलं, मी तुम्हाला समजून घेतलं तर तरच सगळ्या गोष्टी होऊ शकतात.
हां, तुमचा स्वभाव लय भारी आहे पण.
छान आहे तुमचा पण आहे.
हम्म, हम्म. आणि मला हे आवडलं की तुम्ही ग्रॅज्युएशन करून पण शेतात काम करता. आजकालचे मुलं नाही अशी.
हो नाही, शेत केलंच पाहिजे, शेत ही आपली संस्कृती.
मी तिथे बसते.
हा बसा, चांगली जागा आहे, बसा.
हो हो.
हा म्हणजे
मग अजून
काय नाही अजून.
तुम्हाला मी आवडली का नाही?
हो एकदम छान.
कसं आहे माझं राहणीमान असंच आहे नाही का, सिटीमध्ये असल्यामुळं.
नाही नाही, सिटीमध्ये असल्यामुळे आहे, पण मी महत्वाचं म्हणजे मी आवड नाही तुम्हाला.
नाही, तुम्ही तर आवडले.
हम्म. कारण मी खेड्यातला माणूस, आणि म्हणजे खेड्यातलं म्हणजे कसं शेतीमुळं आम्हाला हाच पेहराव ठेवावा लागतो, किंवा म्हणजे कपडे वगैरे आमचे असंच राहू शकते ना, असं आहे.
नाही, तुम्ही ग्रॅज्युएशन करून असे कपडे घातले म्हणल्यावर मी त्यालाच इम्प्रेस झाले. कारण की शिक्षण केल्यावर.
शेतीसाठी करावंच लागतात गोष्टी सगळ्या. आता शिक्षण म्हणजे शिक्षण माणसाचा पायाभूत सुविधा म्हणजे तयार करण्यासाठी जो अं, एक आधारस्तंभ आहे तोच महत्वाचा आहे.
हो.
शिक्षण हे गरजेचं आहे, आणि शिक्षण केल्याशिवाय माणूस शेती नाही कुठल्याच जगातलं कुठलीच गोष्ट करू शकत नाही.
हो. हो, ते तर आहेच.
हो
नाही, लय भारी वाटलं, शेत पण लय भारी आहे.
हा बरोबर.
मग कसं सांगता तर सांगा, म्हणजे कधी करायचं लग्न काय?
चालतं की. आपण अं, सांगू तुमच्या पप्पाला, तुम्ही सांगा, मी सांगतो माझ्या वडिलांना.
ठीक आहे ना.
हा.
काही जर विचारायचं असेल तर विचारून घ्या, म्हणजे काही शंका असेल तुम्हाला तर.
शंका वगैरे काय नाही, पण कसं आपण अं, आता लग्न समजा केलं, आता शिक्षणासाठी कदाचित तुम्हाला बाहेर जावं लागेल, बरोबर?
हां.
मी तर इथं राहील, पण कसं त- त्यानंतर अं, आपल्या दोघांमध्ये अंडरस्टँडिंग राहिली पाहिजे.
नाही, तेच आता तुम्ही एज्युकेटेड आहे मला अंडरस्टँडिंग राहीलच नाही का?
हा, बरोबर ना.
आणि तशी शिक्षण करेल मी पुढचं, मग सगळं ॲडजस्ट करूनच करेल ना.
हा, आपल्याला करावंच लागेल.
चला मग निघूया.
चालतं चालतं.
मला तुमचा नंबर देता का?
हो मिळाल की. राहू द्या मोबाईल, मी देतो.
हां हां घ्या, लवकर द्या, सगळे बसले आहेत तिथे.
हम्म.
Thank you.
धन्यवाद.
चला वापर.
हो बस.
हो बघा.
हो हळू बस.
बरं, पोरगी पाहिजे का तुला?
मला मग मुलगी पसंत आहे.
आहे ना?
हो.
बरं, बघा तुमचं काय असेल.
पप्पा, मला पण मुलगा आवडला आहे, मुलगा आवडला आहे, विचार पण चांगले आहे.
हां. हं.
तर बघा कधी करायचं तर तुम्ही ठरवा आणि मग आपण करूया.
बरं बरं बरं, आपण काय करू, टाकू करून.
कधी?
शेतात त्या मुलाला मुलगी आवडली, एकमेकाची पसंती झाली, दिवाळीच्या नंतर करून टाकू.
दिवाळीच्या नंतर का उन्हाळ्यात का? बर बर चालते, जमन ना.
हो हो. आता कशाला ठेवायचं आता, कारण दोघांचं व्यवस्थित आवडले, काही प्रॉब्लेम नाही.
बरं बरं.
बरं, जाऊ द्या.
हं?
काही देणं घेण्याचं विचारून घ्या आणि
नाही, मुलाला त्या वडिलांना मुलांच्या हो
हां हां आणि काही देणं घेण्याचं असेल तर देऊन द्या, मला मुलगा खूप पसंत.
मुलगा पसंत आहे.
हां, आणि एकदा विचारून घ्या.
बरं बरोबर, चालतं, विचारतो विचारतो, काही प्रॉब्लेम नाही. बरं पाहुणे हो, आपलं सगळं झालं, पण देण्या घेण्याचं काय ठरवायचं?
देण्या घेण्याचं काय, हुंडा फेंड्याचं काय, आमच्या बुद्धीला काय तसं आवडत नाही.
म्हणजे हां,
हे पहा मामा, आम्हाला मुलगी पसंत आहे.
हुंडा देणं घेणं आमच्या बुद्धीला काही पटतच नाही.
आम्हाला हुंडा वगैरे काय नको आहे. आम्हाला लग्न लावून दिलं तरी चालेल.
हुंडा नको.
हुंडा वगैरे काहीच नको.
हुंडा आमच्या बुद्धीला ते आवडतच नाही. देणं घेणं हे आम्हाला चालतच नाही.
चालतंय चालतंय, काहीच अडचण नाही.
हं.
आताच मला अगदी आपलं फिक्सच झालं म्हणजे काहीच अडचण नाही.
कन्फर्म कन्फर्म समजा.
हो, जमलंच मला, काय हरकत
हा हा
हो.
नाही.
हा.
हो चालतंय. बरं आता मी निघतो.
बरं बरं चालतं.
हो चालतंय, येतो ना.
ठीक आहे,
बरं बरं.
चला.
येतो ना.
हो.
हम्म.